नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने जे नको करायचं तेच केलं आणि शेवटी त्याच गोष्टीमुळे आज शिंदे गटामध्ये मोठी अडचण निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने जो विश्वास दिला होता तो विश्वासघात केला आमचा आणि या गोष्टीमुळे आज शिंदे गटामध्ये पुन्हा एकदा फूट पडण्याची शक्यता आहे. उध्दव ठाकरे यांची साथ सोडली, गद्दारकीचा सिक्का लावून घेतला. मात्र भारतीय जनता पक्षाला त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही राहिलो, पण त्याने अजितदादा पवार यांना सोबत घेऊन मोठी घोडचूक केलेली आहे. अजितदादा पवारांना सोबत घेण्याची आवश्यकता नव्हतीच, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना सोबत घेतल्यामुळे आता महायुतीमध्ये मोठी अडचण निर्माण झालेली आहे. एकतर मतदारसंघामध्ये आम्हाला वावरताना गद्दारीचा शिक्का म्हणून वावरावं लागतं, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने जो शब्द दिला होता तो शब्द फिरवलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आम्हाला सोडायची आवश्यकताच नव्हती, मात्र आम्ही भारतीय जनता पक्षासोबत येताना त्यांच्यासोबत गद्दारी केल्याचं कबूल केलेलं आहे शिंदे गटातील नेत्याने. खाजगीत बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की आमची चूक झालेली आहे, मात्र आता भारतीय जनता पक्षासोबत आमची युती झालेली आहे. येणारा पुढील काळ भारतीय जनता पक्षाने चांगला ठेवायचा असेल तर अनेकांची युती करण्याची टाळावी. शिंदे गट समर्थ आहे आणि याचमुळे पुन्हा एकदा अजितदादा पवार यांना सरकारमध्ये सामील करून घेतल्यामुळे शिंदे गटाची अडचण झाली आणि गद्दारीचा सिक्का लागल्याची बातमी राजकीय चर्चांना उधाण.